आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
युरिया टंचाई विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वात आक्रमक. आज दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शिंदखेडा तहसील कार्यालयात जाऊन गेटवरच ठिय्या मांडून शिवसैनिकांनी सरकार विरोधात निदर्शने केली. त्यांनी निवासी तहसीलदार श्रीमती शारदा बागले यांना युरिया टंचाईबाबत निवेदन सादर केले. शिंदखेडा तालुक्यात सध्या युरिया खताचा तीव्र तुटवडा निर्माण झाला असून त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. याच पार्श्वभूमीवर तहसील कार्यालयात शिवसेनेच्या शिष्टमंडळाने तहसीलदार अनिल गवांदे यांच्या समोर कृषी अधिकाऱ्यांशी चर्चा करून सद्यस्थितीबाबत सविस्तर माहिती दिली. मात्र कृषी अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष स्थितीची कोणतीही कल्पना नसल्याचं दिसून आल्याने शिवसैनिकांनी त्यांना धारेवर धरले आणि सत्य परिस्थिती सांगितल्यावर अधिकारी निरुत्तर झाले. त्यानंतर शानाभाऊ सोनवणे व तहसीलदार अनिल गवांदे यांच्यात ग्रामपंचायत सरपंच आरक्षणवरून चांगलीच शाब्दिक चकमक झाली. यावेळी वातावरण तणावपूर्ण आणि संतप्त झाले. प्रसंगी प्रशासनाने पोलिसांना पाचारण केले होते. निवेदनात शिवसेनेने साठे बाजारांवर गुन्हे दाखल करून तातडीने कारवाई करावी, बफर स्टॉक शेतकऱ्यांना खुला करावा, प्रत्येक गावात युरियाचा पुरेसा साठा उपलब्ध करून द्यावा, पीओएस मशीनच्या गैरवापराची चौकशी व्हावी, युरियासाठी ग्रामस्तरावर हेल्पलाईन आणि वितरण केंद्र सुरू करावीत, तसेच ज्वारी खरेदी पुन्हा सुरू करावी अशा प्रमुख मागण्या मांडल्या आहेत. जर बहात्तर तासात या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनात देण्यात आलाय. शेतकऱ्यांचे हाल थांबवले गेले नाहीत तर तहसील कार्यालय हा शांततेचा नव्हे तर आक्रोशाचा केंद्रबिंदू बनेल असे स्पष्ट शब्दात शिवसेनेने सांगितले. दरम्यान रमीबाज सरकारचा धिक्कार असो, युरिया आमच्या हक्काचा नाही कोणाच्या बापाचा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. शेतकऱ्यांना भ्रष्ट शेतकऱ्यांना भर उन्हात रांगेत उभे राहूनही युरिया मिळत नसल्याने त्यांचा रोष वाढत आहे. या आंदोलनात उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे, तालुका प्रमुख गिरीश देसले, माजी जिल्हा परिषद सदस्य छोटू पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य सर्जेराव पाटील, कल्याण बागल, शहर प्रमुख संतोष देशले, ईश्वर पाटील, नंदकिशोर पाटील, सागर देसले, रावसाहेब ईशी, भाईदास पाटील, आधार बोरसे, संतोष माळी, नामदेव भील यांच्यासह अनेक शेतकरी सहभागी झाले होते. परिस्थितीच्या गांभीर्यामुळे पोलिसांना पाचारण करण्यात आले. शासनाने या निवेदनाची तातडीने दखल घेऊन शिंदखेडा तालुक्यात युरियाचा पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा माझा.
या ठिकाणी परिसरातील सर्व शिवसैनिक, पदाधिकारी, त्याचबरोबर शेतकरी अतिशय जिव्हाळ्याच्या विषयासाठी आलेले आहेत.
या शिंदखेडा तालुक्यामध्ये जवळजवळ आठ ते नऊ हजार हेक्टर पर्यंत या पावसाळी पिकाची पेरणी झालेली आहे आणि शासकीय आकड्यानुसार आपल्या तालुक्याला जवळजवळ आठ ते नऊ हजार मेट्रिक टन युरियाची आवश्यकता असते. मात्र निव्वळ पाच हजार मेट्रिक टन कागदोपत्री युरिया आपल्या या ठिकाणी आलेला आहे. हा सट्टेबाज सरकार याने आपल्या तालुक्यावर जो नेहमी दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जातो, इथल्या शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथल्या शेतकऱ्यांना आवश्यक असलेला युरिया एखाद्या भिकाऱ्याप्रमाणे दुकानदाराकडे जावं लागतं. प्रामाणिक दुकानदाराने जो युरिया दिलेला आहे तो संपलेला आहे. काही दुकानदार मात्र जादाच्या भावाने तो युरिया देत आहे. पुरवठादारांनी आपली राक्षसी प्रवृत्ती दाखवत या ठिकाणी पुरवठा केलेला नाही. पॉस मशीनचं गोड बंगाल अजूनपर्यंत शेतकऱ्यांना समजण्यात आलेलं नाहीये. अशा पद्धतीने खतांचा पुरवठा हा दरवर्षी शिंदखेडा तालुक्याला हा कमी केला जातो. या ठिकाणी मी सांगू इच्छितो की साडे अकराशे टन युरिया आज सुद्धा शिंदखेड्यामध्ये शिल्लक असून सुद्धा तो शेतकऱ्यांसाठी खुला करण्यात येत नाहीये. तो कुठल्या तरी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये किंवा दुसऱ्या तालुक्यामध्ये पाठवण्याचा घाट या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी करत आहेत. या ठिकाणी नालायक शासन आणि आळशी प्रशासन यांचं एक उत्तम उदाहरण शिंदखेडा तालुक्यामध्ये ऐन खरीपामध्ये दिसून येत आहे. पावसाळ्याने पाठ फिरवलेली आहे. पिकांना आवश्यक असलेले मूलद्रव्यांपैकी नत्राचा पुरवठा युरियामधून होतो. मात्र या ठिकाणी शेतकऱ्यांना प्रत्येक जण लुटण्यासाठी, छळण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसेनेचे शिवसैनिक, शेतकरी हे सर्व शेतकरी पुत्र आहेत आणि ज्याप्रमाणे आम्ही शेतातलं टन तण या ठिकाणी उपटून लावतो त्याप्रमाणे हे थंड बसलेलं प्रशासन आणि शासन सुद्धा उपटून लावण्याची धमक आमच्यामध्ये आहे. तर या ठिकाणी तहसीलदार असतील, तालुका कृषी अधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील, यांना आमची हात जोडून विनंती आहे. ही हात जोडून विनंती आहे. याच्यानंतर मात्र आमची विनंती नसेल, आम्ही शासकीय गोदाम असतील, खाजगी गोदाम असतील त्यांचे कुलप फोडू आणि जो युरिया इथून चोरण्याचा प्रयत्न केला जात आहे त्याला सुद्धा अडून आम्ही शेतकऱ्यांना वाटून देऊ. आम्हाला आमची प्रशासनाला नम्र निवेदन आहे की या प्रश्नावर अतिशय तात्काळ पद्धतीने निर्णय घ्यावा. धन्यवाद.
तहसीलदार अनिल गवांदे साहेब यांच्या या कार्यालयासमोर आम्ही आज निदर्शनं करतोय आणि त्यांना निवेदन देतोय की या हा शिंदखेडा जो तालुका आहे हा सतत दुष्काळी तालुका आहे आणि आता सुद्धा महिना एक महिन्यापासून या तालुक्यामध्ये पाऊस नाहीये आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर युरिया खताची मागणी केलेली आहे. परंतु युरि युरिया जो खत आहे, जे खत आहे ते मुबलक प्रमाणात शासनाने उपलब्ध करून दिलेले नाहीये. जे थोडेफार प्रमाणात दुकानदारांकडे आहे ते पण चढ्या भावाने विकत आहे किंवा अजून त्यांच्याबरोबर काही बच्च घ्या, काही दुसरं जाड खत घ्या, दुसरं खत घ्या, अशा पद्धतीने शेतकऱ्यांची लूट चालू आहे. आणि त्या संदर्भात आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना भेटायचं होतं, परंतु तहसीलदार साहेब उपलब्ध नाही. आम्ही नायब तहसीलदारांना निवेदन देऊन नंतर एक तासानंतर तहसीलदार साहेबांशी चर्चा करणार आहेत. आणि त्या दुसरा असा महत्वाचा मुद्दा आमचा असा आहे की जी ज्वारी खरेदी चालू होती ती मागच्या आठवड्यापासून सरकारने बंद केलेली आहे आणि त्याच्यामुळे काही शेतकरी, अनेक शेतकरी हे तालुक्यामधून राहून गेलेले आहेत. म्हणून तात्काळ खरेदी विक्री संघाने ज्वारीची खरेदी चालू करावी अशा विविध मागण्या घेऊन आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन देणार आहेत. आणि जर मागण्यांची पूर्तता झाली नाही, लवकरच आमचं मोठं आंदोलन शिवसेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आम्ही करणार आहोत. Okay.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.